नमस्कार मित्रांनो, शरद पवार गटाचा बडा नेता अजितदादा गटाच्या वाटेवर, सुनील तटकरे म्हणाले योग्य निर्णय घेऊ. काय आहे ही बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुका झाल्यापासून ठाकरे गटाला चांगलीच गळती लागलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या गटाला अनेक पदाधिकारी नेत्यांनी त्यांनी सोडचिठ्ठी देत शिंदे गटात प्रवेश केला आहे. ठाकरे गटातील ही पडझड सुरू असताना आता शरद पवार गटातही पडझड होण्याची शक्यता दिसत आहे. अजितदादा यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी याबाबतचे संकेत दिले आहेत. चांद्यापासून बांद्यापर्यंत आता आमच्या पक्षात इनकमिंग सुरू होण्याचेही तटकरे यांनी सांगितलं. तसंच एक बडा नेता आमच्या पक्षात येणार असल्याचं सुनील तटकरे यांनी स्पष्ट केलं. सुनील तटकरे यांनी मीडियाशी संवाद साधताना हा दावा केला आहे. रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे निंबाळकर हे मागे अजितदादांना भेटले होते. त्यांनी दादांसोबत अखोल चर्चाही झाली, पण याबाबत निर्णय झाला नाही. विधानसभा निवडणुकीच्या वेळी संजीव राजे असतील या सर्वांनीच शरद पवार साहेबांसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. संजीव राजे निघून गेल्यावर सुद्धा त्यांच्या मतदारसंघात राष्ट्रवादीची घड्याळ आमच्या विधानसभेचा उमेदवार विजयी झाला आहे असं सांगताना संजीव राजे यांना पक्षात प्रवेश घ्यायची की नाही हे राज्यसभा सदस्य नितीन पाटील आणि जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष असतील याच्याशी चर्चा करू आणि योग्य निर्णय घेऊ असं सुनील तटकरे म्हणाले. तसेच आता इनकमिंग चांद्यापासून तर बांध्यापर्यंत जोरात आहेत असं सूचक विधानही त्यांनी केलं. विधानसभा निवडणुकीत योगेश कदम यांच्याशी राष्ट्रवादीच्या नेत्यांनी कामे केली नाहीत असा आरोप शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी केला होता. यावर सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. माझ्याकडे जेव्हा शिवसेना नेते रामदास कदम हे तक्रार करतील तेव्हा त्यांची मी जरूर माहिती घेईल, कारण ते सगळा विभाग दापोली, खेड, मंडणगड आणि गुहागर माझ्या मतदार सोबत येतो. त्यामुळे रामदास भाईंनी जरूर लवकरात लवकर मला ते पत्र द्यावं, त्यांचं मी अवलोकन करून माहिती घेईल, काय काय घडलं ते लोकसभा आणि विधानसभेला ते समजून घेईल. रामदास भाई आणि माझे चांगले संबंध आहेत, आम्ही चर्चा करू असं तटकरे यांनी स्पष्ट केलं. रामदास कदम यांनी आज मीडियाशी संवाद साधताना गंभीर आरोप केला होता. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी विधानसभा निवडणुकीत योगेश कदम यांचा प्रचार केला नाही. काही लोक तर थेट उद्धव ठाकरे यांच्या गटात गेले होते. या सर्वांची नावे मला माहित आहेत. मी सुनील तटकरे यांना भेटून याबाबत लेखा तक्रार करणार आहेत. सुनील तटकरे यांच्याशी कोणतेही मतभेद नाहीत, त्यांच्यावर नाराज नाहीत, ते माझे चांगले मित्र आहेत. पण युतीत या गोष्टी होऊ नयेत यासाठी मी त्यांच्या कानावर विधानसभेतील प्रकार टाकणार नाहीत असं रामदास कदम म्हणाले होते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.